तर कसं काय मंडळी, स्वागत आहे तुमचा cricket 24 करिअरच्या एपिसोड 2मध्ये. तर लास्ट एपिसोडमध्ये आपण जस्ट स्टार्ट केली होती पाटीलच्या क्रिकेटिंग करिअरसाठी आणि बॉलिंगमध्ये तर आपण चमकलो होतो. 4 ओव्हरमध्ये फक्त 12 या 13 रन दिलेले आणि 2 विकेट घेतल्या होत्या. बट बॅटिंगमध्ये आपला हात लई खराब झाला आहे आणि हारता हारता म्हणजे छोटासा टार्गेट होता ॲटलिस्ट म्हणून जिंकलो, नाहीतर आपल्यामुळे मॅचची हालत खराब झालेली होती. तर मे बी ह्या टाईमला आपण असं करणार नाही. आपण मस्तपैकी प्रॅक्टिस केलेली आहे बॅटिंगची आणि आज आपली मॅच आहे. ओव्हरऑल पण आपला 65 झालेला आहे, 58 वरनं 65 झालेला आहे, म्हणजे आपला ओव्हरऑल पण थोडा वाढला आहे. तर ठाण्याविरुद्ध, ठाण्याची आपली टीम आहे आणि ठाण्याविरुद्ध वर्धा, वर्धा राजन नाही, हा वर्धा कोणतरी डिफरंट आहे, त्याच्याबरोबर आपली मॅच आहे. ठाण्याच्या सेंटर पार्कमध्ये परत एकदा मॅच आहे. लास्ट टाईम तुम्हाला दाखवलं होतं की सेंटर पार्क कसा इव्हॉल्व झाला आहे 2020 पासून 2050चा सेंटर पार्क कसा असणार आहे ह्याची एक तुम्हाला छोटीशी झलक मी दाखवली होती. तर आज आपण बॅटिंगवर जास्त कॉन्सन्ट्रेट करणार आहोत. लास्ट मॅचपासून थोडासा आपल्याला बॅटिंगमध्ये जास्त कॉन्सन्ट्रेट करावा लागेल, बॅटिंगमध्ये थोडाफार जास्त प्रॅक्टिस करावी लागेल. तर हा आहे ठाण्याचा सेंट्रल पार्क. थोडा नवल वाटला असेल बट हे पुढे होणार आहे, लक्षात ठेवा. ते कोण करणार हे माहीत नाही पण होणार आहे.
Hello and good morning to all. I'm Adam Gilchrist, and joining me for what should be an exciting contest is Michael Atherton, Mel Jones, and the one and only Ali Mitchell.
तर आज आपला T20 नाही, last time T20 match होती, आज आपला 50 ओव्हर match आहे वर्धाबरोबर. Toss होतोय, वर्धा कॉल हेड्स. काय येणार आपल्याला? Heads tails, heads tails. वर्धाने toss जिंकलेला आहे आणि पिच कंडिशन ड्राय आणि हार्ड आहे, तर मे बी बॉलिंग घेईल. अच्छा, batting घेतली.
Well, that's a surprise. I really did think the obvious choice was to throw the ball to the bowlers, but nope.
मी पण जास्त सरप्राईज झालो की त्यांनी बॅटिंग घेतली. तर आता आपल्याकडे बॉलिंग आहे आणि आपल्याकडे Total 10 overs, म्हणजे 10 Over आपल्याला करायचे आहेत.
Time for the openers to pad up. They're probably surprised too.
10 ओव्हरमध्ये आपल्याला ॲटलिस्ट 3 विकेटचं टार्गेट ठेवू आपण. 3 विकेट तरी आपल्याला घेता आलं पाहिजे.
Sharma
डायरेक्ट आपल्या आपल्या बॉलिंगवर जाणार आहे मॅच. 73 पर 4 विकेट पडलेले आहेत, तर आपल्याला वाटत नाही आपल्याला.
going with spin now.
आपल्या लास्ट मॅचला आपण एक मॅचमध्ये 2 विकेट घेतले, 14 रन दिला होता. तर 16 ओव्हरमध्ये 73 वर 4 आहेत. लास्ट टाईमचा जो आपला काय बोलतात त्याला, लास्ट टाईमचा जो डिलिव्हरीमध्ये आपण विकेट घेतला होता
Can he come back with a dot ball?
Collects that one, simple as you like inside the ring.
तीच कंटिन्यू करू. First ball तर झालेला आहे, प्रॉपर डॉट बॉल टाकलेला आहे. थोडासा आपण व्हेरिएशन पण ॲड करू प्रत्येक बॉलच्या मागे, पण 2 बॉल त्याला त्या सेम बॉल टाकू, म्हणजे तो तशा टाईपच्या शॉट्स खेळायला Ready राहील तिसऱ्या बॉलला पण.
Swept away, but finds the fielder.
आणि मग आपण थोडा डिफरंट बॉल टाकायचा ट्राय करू, मग जरा बरं वाटेल. सेम लाईनवर ठेवल्यानंतर तो पण जरा येडा होईल. ओ नाही रे येड्या, क्रिशा आतमध्येच जातो. चौथा बॉल सेम लाईनमध्ये, फक्त जरा डिफरंट. मारायला गेला.
Doesn't beat the infield.
नाही नाही, 4 नाही, 2 नाही, 1 नाही, सिंगल पण नाही. वा, 4 बॉल डॉट झाले. आज आपल्याला डॉट बॉलनेच खेळायचं आहे.
पण तो पुढे येऊन मारायला गेला तर आउट व्हायचे चान्सेस आहेत.
Nearly gets the edge.
ओ, Nearly miss.
Padakal with a great delivery there.
थोडासा आफ्टर टच देऊ आणि एज घेण्याचा ट्राय करू. कमॉन कमॉन कमॉन, एकच एकच सिंगल आहे. चल, एक ओव्हरमध्ये आपण एकच रन दिले आणि 74 वर 4 wicket आहेत.
It's been good bowling. Batters just haven't adjusted to the conditions tonight.
बघूया नेक्स्ट ओव्हरमध्ये आपलं काय तहलका येतो ते. नेक्स्ट ओव्हरमध्ये आली आहे 81 फॉर 4 आहेत, म्हणजे एक पण विकेट नाही पडलेला आहे. थोडासा आपण लेग्स आतमध्ये बॉल टाकूया, का बोलतो, काहीतरी व्हेरिएशन करावंच लागेल. अरे भाई मिसफील्ड, मिसफील्ड. कोण आहे यार फिल्डर, कोण आहे? स्वीप नाही मारू शकत हा, त्याला स्वीप मारायलाच आपण बॉल देऊ.
Can't get that outside the ring field.
Third ball off break टाकू आणि एफर्ट टाकू जरा. ना ना ना, परत एकदा डॉट बॉल. सुपर बॉलिंग होते आपल्याकडनं आज. बॉलिंगमध्ये आपण थोडा चांगला झालोय, पण मला वाटतं बॅटिंगमध्ये आपण तेवढं चांगलं झालेलं चांगलं आहे.
Lovely cover drive, but straight to the extra cover fielder.
ए फिल्डिंग मिस झाली ना भाई, उचल बॉल. भले ठाण्याचा क्रिकेट ग्राउंड बदलला असेल, पण लोक मारतात तसेच आहेत. Late cut.
Square cut, finds point, no run.
चल ठीक आहे, लास्ट बॉल आहे सेकंड ओव्हरचा. टॉप स्पिन टाकू आणि थोडी शॉर्ट डिलिव्हरी टाकू. हा तर मारेल नाही तर आउट पण होऊ शकतो. एज, अरे भाई यार एज होती यार.
Finds the edge.
विकेट किपर काय करतो यार तू, कोण आहे तू? एवढा easy होता ना भाई,
End of the 19th over. The batting team are now on 85 for 4.
Easy होता, इझी. बघ ना, इझी कॅच होती, त्यांनी जरा पण रिफ्लेक्ट नाही केलं स्वतःला. शॅ.
The right armour is coming into the attack from the north end.
दुसऱ्या ओव्हरमध्ये विकेट पडण्याचा आपली परंपरा गेली कामात, पण पडले, ऑलमोस्ट पडला होता विकेट. 20 ओव्हर झाल्यात, 88 वर 4 विकेट आहेत. आपण पुन्हा एकदा सेम डिलिव्हरी ट्राय करू, काय माहिती जमला तर जमला काम.
No, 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 terrible shot.
असाच झालेला भाई, एक नंबर शॉट होता, सॉरी बॉल होता.
Great shot, pulled straight to backward square leg though.
single. चला चल, का ऑप्शन नाही आपल्याकडे, पण 2 ओव्हरमध्ये फक्त 5च रन दिलेत आपण. LBW करायचा ट्राय मारू. ना ना, late cut.
Nice shot, straight to gully.
Shot.
Straight to the fielder.
A as यार,
Huge edge.
2 ओव्हरमध्ये लगातार 2 edge, but carry नाही झाल्या.
Time to keep the pressure on now. Great ball, that last one, to find the edge. It's just a case of finding the same spot.
simple थोडासा यॉर्करचा प्रयत्न. वा, हातात आहे. तर खूप चांगली ओव्हर ही पण गेली.
The over comes to an end. Not many runs coming off it.
3 ओव्हरमध्ये फक्त 6 रन झालेत.
Both sides need to inject some life into this match.
बॉलिंगमध्ये आपण खूप चांगले करतोय. 99 for 4. यांची पार्टनरशिप पण चांगली झालेली आहे. म्हणजे आता विकेट तर नाही पडला, टिकून खेळतात ते लोक पण.
How will the bowler respond?
आणि मी याला मारायला एवढा बॉल देतो पण तो मारतच नाही आहे भाई.
Over the infield with a cracking shot.
वरती मार म्हणजे मग कॅच तरी भेटेल. थोडासा ट्राय करू आपण, साईड चेंज करू आणि थोडासा ट्राय करू ह्याला मारायला द्यायचा, लेग साईडला उडवूया. बट नाही, त्या लोकांनी ॲटलिस्ट ठरवले की आपल्याला अटॅक नाही करायचा आहे, कारण की अटॅक केला तर प्रॉब्लेम होईल ना. 4 विकेट डाऊन आहेत ऑलरेडी. अटॅक केला तर पूर्ण, अरे भाई अटॅक करणार नव्हता ना तू.
Swept away, but finds the fielder.
चला होते, मला विकेट तर आज मुश्किल वाटते जरा. एक हा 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 टशन देतोय, टशन देतोय. नाही नाही, बॅट्समनला सांगतोय लक्ष कुठे तुझा, आउट झालो असतो मी. घे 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 धाव. अरे हाय,
Finds the fielder with that shot.
Super delivery. 100 run झालेत त्यांच्या, 101 वर 4 आहेत. आ एवढा लेट मारायला जाऊ नको भाई, बॉल होशील. तो अजून त्यालाच सांगतोय बघ, अरे तू तर बॉल बघ ना भाई. अरे यार white,
Winds up but misses. Looks like they went a bit too early on that shot.
मस्त बॉल होता पण त्यांनी व्हाईट बरोबर सोडला भाईने. कॅच. अरे यार
And that brings up the 50 partnership for these two.
भाई 50 पार्टनरशिप झाली या लोकांची आणि त्यांचा स्कोअर झाला आहे 108 for 4. आपल्या 4 ओव्हरमध्ये फक्त 10 रना गेलेले आहेत, फक्त 10 रना गेलेले आहेत आणि आपल्याला अजून विकेट पडलेलं नाही. विकेटची गरज आहे आपल्याला.
Cuts that off well in the infield.
ते अटॅक नाही करणार आहेत कारण की त्यांच्याकडे भन्नाट वेळ आहे. अजून 25 ओव्हर बाकी आहेत, तर अटॅक करायचे चान्सेस त्यांचे खूप कमी आहेत.
2ची इकॉनॉमी आहे भाई, काय करतोय? जरा मारायला बॉल दे, शॉर्ट खेळू दे त्यांना. जेवढे शॉर्ट खेळतील तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे. रन पण होतील आणि विकेट पण चान्सेस पण खूप आहेत. तर चौथा बॉल, आउट यार, थोडासा बाकी राहिला.
Misses everything.
पाचवा बॉल, मेडन जाईल का ही ओव्हर? हा शॉट आहे भाई, कधीपासून हा शॉट
Solid shot. That's going for four.
It was short enough, they just leant back and blazed it through the gap.
खेळायचा ट्राय करतोय तो late cut, आणि आत्ता Finally shot लागला. आपण पहिला फोर खाल्लेला लास्ट मॅचमध्ये पण आपला एकच फोर होता आणि ह्या मॅचमध्ये आपल्याला ऑलरेडी एक झाला आणि अजून 5 ओव्हर बाकी आहेत आपल्या.
Raza has gotten the big shot away this over. Now they can focus on playing the next ball on its merits.
मस्तपैकी त्या लोकांनी batting सांभाळून करत चालले. ओ शॉट आहे, कोण आहे, हाय का?
Crack! Head was completely still and they've struck that hard, high and long for six.
अरे हा बघ कसा कॅच घ्यायला उभा राहिलाय.
Barely seemed to hit it, and it's gone over the rope.
मला इथं काहीतरी झोल दिसतोय फिल्डरचा. ही ग्लिच पण असू शकते. मला फक्त रिप्लाय येऊ द्या, रिप्लाय येऊ द्या. सरळ बॉल, स्ट्रेट शॉट मारलाय भाईनी, लॉफ्टेड स्ट्रेट शॉट, आणि एवढ्या उंच बॉल गेलाय. पण हा फिल्डर असा मागे का होता? ए <laughs> बघत होता असा, मला वाटलं कॅच बीच घेतोय का उलटा राहून.
The right arm fast bowler is coming into the attack from the north end.
Neel Combs आलाय. तर आपल्याला आता ओव्हर भेटलेली आहे डायरेक्ट.
Padakal back into the attack.
5 ओव्हरमध्ये आपण 20 रन दिल्यात, म्हणजे लास्ट 10 ओव्हर तर मागच्या ओव्हरलाच गेलेला आणि आता 5 विकेट पडले आहेत, त्यांची पण पार्टनरशिप ब्रेक झाली आहे. त्यामुळे आता आपण थोडासा लाईटली नाही घेणार आहे आता या लोकांना. ओ भाई
The batter's made a bit of a meal of that delivery.
काय मिस झालं या, हा रिप्लाय तो बनतोय. ए काय मिस झालाय बघितला? Shit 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 shit. हा परत या बॉलने मिस होतोय, तर आपण थोडा स्टम्पच्या अजून लाईनमध्ये ठेवू. सिंगल विकेट पाहिजे यार दिप्या पाटील, विकेट पाहिजेच आपल्याला, विकेट पाहिजे, विकेट पाहिजे तर पाहिजेच. लेग ब्रेक झाला तरी चालेल. ओ शॉट आहे, स्वीप शॉट.
Couldn't get it through the field.
ते लोक आपल्याला सांभाळून खेळतात असं का वाटतंय मला? घाबरतात का ते? शॉट, बट आपली तेवढीच चांगली फिल्डिंग. पाटील एवढ्या डेस्परेट आहे ना विकेटसाठी की तो रनआउट पण बघेल. तर आपल्या रनआउट पण चालेल, विकेट तर विकेट असो. अरे यार डाय मार ना.
चालेल, ही ओव्हर पण चांगली गेली, 2च रन झालेत. 5 बॉलमध्ये 2च झालेत, पण आपल्याला पाहिजे विकेट. सिंगल. ए 145 पर 5 आहेत आणि 32 ओव्हर्स झालेले आहेत आता आपल्याकडनं.
That's the end of a very good over.
Score त्यांचा decent आहे, कारण की आपली पण बॅटिंग तेवढी चांगली नाही.
Great pressure being placed on the batters here. Sharma, the pace bowler, coming into the
परत एकदा ओव्हर भेटले, 33 ओव्हर नंतर 153 फॉर 5 आहे. पाटील आपला 6 ओव्हरमध्ये 23 रन झालेत. Short.
drive straight down the ground. Mid-on will collect that one though.
तर लिटरली आपल्याला फक्त खेळून बघतात. अटॅक फक्त एकाच ओव्हरला गेलेला आणि तो बॅट्समन आता आउट झाला, त्यामुळे परत अटॅक करायचे चान्सेस कमी आहेत. आणि त्यांच्याकडे कोणीच नाही राहिलं आहे.
Onto the front foot. Super shot. Should be four.
ओ भाई गॅपमध्ये घे घे घे, ह्या शॉट आहे भाई, शॉट आहे, ग्रेट shot आहे,
That showed great skill, lovely timing. The boundary was the only place that ball was heading.
Shot आहे, फुल शॉट आहे, full mark आहे त्या शॉटला,
I didn't feel there was too much wrong with that last delivery. They just need to keep the ball in the right areas and the rewards will come.
full गॅपमध्ये ball आहे. Shot, catch, कॅचला तो पोचणार नाहीये आणि विकेटची संधी परत एकदा गमावलेली आपण. विकेटसाठी एकदम डेस्परेट झालोय आपण, पण विकेट भेटत नाही आपल्याला. ओ शॉट होता भाई, सॉरी बॉल होता यार. काय बॉल टर्न झालाय, Ball turn काय झालाय, सुपर्ब टर्न होता बॉल.
Was quick onto that in the infield.
रिप्लाय तो बनताय भाई. तो बघ बॉल टर्न बघा आता, तो बघ काय टर्न झालाय बॉल. पुन्हा एकदा तोच बॉल टाकू का माहिती, शॉट मारा पण ऑप्शन हा. अच्छा यार, आपली AI fielding on आहे. शॉट, कॅच आहे, कॅच आहे
Lovely cover drive, but straight to the extra cover fielder.
भाई यार. ही कॅच होती ना यार, ही तर कॅच घ्यायचीच होती तुला. थोडा फुल बॉल, एकदम फुल, हातात मारायला गेला पाहिजे असं. नाही, 1 रन. 7 ओव्हर झाल्या, 29 वर 0 wicket.
End of the 34th over. The batting team are now on 159 for 5.
विकेटसाठी तडफडतोय पाटील आणि त्या लोकांचे पण विकेट पडत नाही. 165 झाल्यात आत्ता, ऑलमोस्ट 35 ओव्हर झाल्यात, 3 ओव्हर बाकी आहेत. आपण 3 ओव्हर केल्यानंतर आपली बॉलिंग संपली ना, डायरेक्ट आपण ओपनिंगला बॅटिंगला जाऊ. चला, नाही नाही नाही, वेड्या बाहेरच्या धावा नाही द्यायच्या, त्यांना मारू दे, कष्ट करू दे जरा. सेकंड बॉल, शॉट मारण्याच्या तयारीत, बट नाही लागला, सिंगल.
160. अरे हे लोक बॉल का सोड, अरे अशी कॅच पकडायची आहे तुला. हे लोक मिसफील्ड काय करतात एवढा? तिसरा बॉल थोडा bounce, short short आहे भाई, शॉर्ट आहे, Full market
A nice glance off the pads. No stopping that one.
That was a boundary the moment the ball left the bat.
शॉर्टला. परत एकदा Laxman Raja 51 झाल्यात, 94 minutes bat केले 72 बॉल्समध्ये.
Can't time that any better. Perfection. A good innings, that's 50. A simple raise of the bats.
simple शॉटमध्ये त्यांनी आपल्याला
Thumbs up to their batting partner, and they're ready to go again.
O
Still honing in on their lines. The batter happy to let it go through.
चला एक बॉल तर समज याला कोणत्या बॉलने चालतं, त्याला आतमधल्या बॉलने येणाऱ्या त्याला प्रॉब्लेम आहे.
Nice shot, but straight to gully.
आपल्याला आज रन पण मारल्यात हा भाई, काय पण बोल, विकेट नाही वाढवून दिल्या आणि रन पण मारल्यात. विकेट तर पाहिजे ना भाई. आज 2 ओव्हरमध्ये एक, अबे यार परत हा मिस झाला.
Padakal has had a pretty good over. Just needed a bit more luck to find a wicket.
For 5.
लक पाहिजे यार, लक. चल त्यांच्या पार्टनरशिप परत हीच क्रॅक झालेली आहे. 169ला 6 झालेत आणि ह्या लोकांना तर मी आउट करायला पाहिजे. आता तर बोरं पडलीच पाहिजेत.
Beats the outside edge. Good bowling there.
राजा आता फुल शॉट मारण्याच्या याच्यात आहे. याला मी तसंच लटकवतो, सेम बॉल टाकेन, सेम बॉललाच लटकवेल बा. सेम टप्पा सेम बॉल, हा भाई आउट होतो या विकेटला. पकड रे भाई, पकड पकड, तू पकड, या लोकांचा भरोसा नाही. सेम हा का, सेम शॉट, सेम शॉट केलं तुला, लॉफ्टेड शॉटच खेळायचा आहे आणि तो पण पुढे जाऊन आउट. भाई अपील कर ना, हे लोक अपील का नाही करत आहे? परत एकदा लॉफ्टेड शॉट, ना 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 नाही भाई, तो वाचलाय तो शॉट मारायलाच जाणार नाही. एक्सलंट ओव्हर, लास्ट बॉल आहे आणि लास्ट बॉल जर हा मेडन जाऊ शकतो आपला, मेडनची गरज नाही, लास्ट शॉट मारेल तो पण नाही.
End of the over. A good one in terms of keeping the batters quiet.
हो 9 Over 35 झाल्यात पण आपल्याला wicket नाही भेटत आहे.
Just needed to take a wicket to make it an excellent one.
Last over Patil, 9 over 34 run झालेत, 182 for 6 आहेत, बट आपल्याला विकेट अजूनही भेटत नाही. लास्ट ओव्हरमध्ये तरी आपल्याला विकेट पडला पाहिजेलच. अरे यार हा पण वाचला.
Really wound up for that. Ball seemed to come onto the bat quicker than he thought.
Second ball, 5 बॉलमध्ये विकेट पाहिजेत. आ कॅच आहे, Catch आहे, कॅच आहे, कॅच आहे,
Nicked it. Let's just see if they can get that ball up.
Catch आहे भाई, आउट होता, कॅच आहे ना.
कॅच आहे ना भाई, का फालतूगिरी आहे.
Into the slot as before. It's so crucial. You've got to follow up that last delivery and keep the batter under pressure.
ए पकड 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 पकड. Single run. पण मागच्या बॉलला कॅच होती भाई, सिम्पल कॅच होती. आणि ह्या लोकांनी काय असा प्रॉब्लेम आहे का माहिती, फक्त बॉल्ड आणि हेच आवडत वाटतं. अपीलच नाही करत यार ही लोक. अपील करायला तुम्हाला प्रॉब्लेम काय मला ते कळत नाही तुमचा. नुसतं हाऊस बोलायचं आहे, बाकी काय ते अंपायर बघून घेईल, नाहीतर रिव्ह्यू घेऊ. Catch
Edged it.
भाई यार, फुकटची बाउंड्री गेली ना भाई. शॉर्ट पण नाही बोलू शकत, एज होती आणि तो विकेट किपर तर बलबुदी आहे आपला.
Don't need to do anything special. Line and length is the key here.
Last ball 40 run झाल्यात, विकेट नाही यावेळेस आपल्याला.
Wide of extra cover and away goes the ball to the boundary.
ओ भाई हा पण shot कडक आहे, पण नाही नाही, फेक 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 भाई, फेक फेक फेक. हा इथंच डाय मारतोय.
End of the 40th over. The score is now 189 for 6.
Going with pace now.
Change of bowling. The fast bowler comes into the attack.
Power play झालेला आहे आणि आपला स्कोर तर आपल्या 10 ओव्हरमध्ये 45 रन झालेले आहेत. लास्ट मॅचमध्ये आपण फक्त 14 रन काढलेले आहे आणि हायेस्ट स्कोर होता तो आपला आणि not out होतो.
And you
चला तर 1.3 ओव्हरमध्ये 7 रन आणि 277चा टार्गेट आहे आपल्याला. आज आपल्याला चांगली बॅटिंग करावीच लागेल. ए थांब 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 थांब,
does very well to quickly get across to this one. Misses.
Cross झाला, क्रॉस झाला, धाव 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 धाव.
That's a big chance gone begging. A direct hit and this could be gone.
ए भाई आउट झाला.
Oh, great run out. Oh, simple run out.
मी बोललो होतो आपली ही सवय आहे ना धावायची पटकन, ही आपल्याला घेऊन जाणार आहे, घेऊन जाणार आहे.
Such a disappointment.
आणि Premnath घेऊन गेली आहे ती.
A lot of people here at the ground would have been looking forward to seeing this innings.
Premnath out झाला, 9 बॉला 6
For 1.
As it is, they've got to walk back, barely troubling the scorers.
run काढले आहेत, एक चौका नाही मारला, एक छक्का नाही मारला, बरं आउट झाला. आता पंकजा आले, बल्टस आडनाव ह्या लोकांचे लय बेकार आहेत, मला आडनाव नाही आवडले भाई. पण आता आपल्याला चांगला स्कोअर करावाच लागेल, नाही तर हारलोच आपण. शॉर्ट आहे, गॅपमध्ये शॉर्ट आहे, 2 रन तर घ्यायचेच आहेत.
Drilled that one away. Good fielding out in the boundary. Ticking the scoreboard over really nicely at the moment.
Into the second over. The batting team are now on 10.
चला आपल्या 2 बॉलमध्ये आपले 2 रन झालेले आहेत आणि बल्टसने पण 6मध्ये 2 काढले. लास्ट बॉल आहे या ओव्हरचा आणि ह्या लोकांनी स्ट्राईक दिली आपल्याला.
Lovely cover drive, but straight to the extra cover fielder.
वाचला.
Harrington has finished off a tidy over there. Nothing to show for it, but will be well pleased nevertheless.
3 ओव्हरमध्ये 12 रन झाले आहेत. पाटील 3 बॉलात 3 आहेत आणि बट आपल्याला तेवढा लांब नेवायचाच नाही आहे. सिंगल सिंगल तर काय हरकत नाही. शॉट मिस झालाय.
Misses everything.
एवढा बकवास शॉट का खेळतोय भाई तू? तू नाही खेळत, मी खेळतोय, मला माहिती आहे. पण शॉर्ट बॉल आहे तर आपल्याला शॉर्ट शॉट मारायचं आहे ना.
शॉर्ट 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 आहे भाई.
Over the infield with a cracking shot.
भाई या Short 4 तर नाही जाणार, पण आपल्याला 3 4 4 आहे.
It just looks so easy.
First Boundary, first boundary ह्या मॅचची Patil यांच्याकडनं आहे.
Gets onto the front foot and eases through the ball. I can just stand and admire that shot.
चांगल्या टचमध्ये दिसतोय आज, टचमध्ये चांगला दिसतोय, प्लेसमेंट पण चांगले होते.
Getting nicely settled at the crease now.
तर may be आज आपला दिवस असू शकतो, may be.
Would have to be very happy with that last shot.
Slate cut, A A A, हा वाचला वाचला वाचला.
Late cut, straight to the fielder. A direct hit and this could be gone.
जोपर्यंत हा गेम आहे तोपर्यंत ही सवय आपली तुटली पाहिजे, म्हणजे झाला.
This bowler knows how to give the ball an almighty tweak.
4 over 19 वर 1, पाटील 6 बॉलात 8 आणि स्पिनर आलाय आपल्यासमोर.
See how they go.
शॉर्ट आहे भाई, पण सिंगलच असेल.
Couldn't get it through the field.
A हा पोचला पोचला. स्पिनरमध्ये पाटील जरा खडखडू शकतो, म्हणून लगेच स्ट्राईक रोटेट करायची, नेक्स्ट ओव्हरला यायचा. शॉर्ट आहे, परत सिंगल घेतलेली आहे. आरामात आरामात रन काढायच्यात आपल्याला, काही घाई नाही आहे. थोडा एकदम सेट होऊ दे अजून. 8 बॉलात 10 आहेत, 6 ओव्हरमध्ये 35 वर 1 झालेत. बल्टसने चांगले धुतले वाटतं.
Finds the fielder with that shot.
ए भाई आउट होऊन, हा वाचला वाचला भाई. माझ्यासोबत धावशील ना तर एकदम फास्ट धाव, रिफ्लेक्शन चांगले ठेव, नाही तर मीच तुला आउट करेन. शॉर्ट आहे भाई, पण क्या धाव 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 धाव, पटकन धाव पटकन धाव.
Beats the field with a great shot.
3 होतील, 3 होतील, नाही नाही 2च होतील. मस्त शॉट होता पण 2च रन. स्पीड, बॉलला स्पीड नव्हती तेवढी, तर पुढे गेला नाही बॉल. पाटीलकडे शॉट्स आहेत बट ताकद नाही आहे. सरळ थांब थांब थांब, सरळ सरळ धावू नको, हातात बॉल आहे, आउट झाला असता.
Can't get that outside the ring field. That's the end of a very good over.
The batting team are now 39 for 1.
Great pressure being placed on the batters here.
Okay, 7.1 run, 7.1 over, 40 वर 1. पाटील 13 बॉला 13 रन काढल्यात 11 बॉलात. सुपर बॉलिंग बॅटिंग होतात. ओ केला
Gone! Played all around that one. What a delivery.
भाई. मी स्कोर कार्ड सांगायच्या नादात आउट झालोय, स्कोर कार्ड सांगायच्या नादात आउट झालोय me.
The departing batsman bowled for 13.
What a crucial breakthrough this is. Excellent bowling to get one of the key wickets cheaply.
आज चांगल्या टचमध्ये दिसत होतो यार.
2. The right-handed batsman is coming in at
It's a long way to walk out there just to turn around.
That was one of the easiest wins at this level of cricket you are likely to witness.
O हो,
A class above.
93 रन्सवर team All out झाली आहे.
That's all from us in the commentary box.
एकदा पाटील नाही खेळलं तर 93 रन्सवर आपण all out झाले.
It's been an amazing match. Hope to see you again soon.
Score card बघितलं 276 वर 7 होते त्यांचे आणि आपण 93 वर ऑल आउट झालो. ऑलमोस्ट लक्ष्मण राजा किती काढले भाई, 73 होते. 183 रनांनी वर्धाने आपल्याला हरवलं आहे. आजच्या गावात.
काय बोलू, माझ्याकडे शब्द नाही. तर भेटूया आपल्या पुढच्या मॅचमध्ये. तोपर्यंत मस्तपैकी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि पाटीलसाठी प्रे करा, कारण की आपल्याला पुढच्या मॅचमध्ये खूप चांगली बॉलिंग आणि खूप चांगली बॅटिंग करावी लागणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एन्जॉय.